महाराष्ट्र राज्याच्या रायगड जिल्ह्यातील रायगड पोलीस विभागात दोन बडतर्फ पोलिसांनी येत्या सव्वीस जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आत्मदहन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे बडतर्फ पोलीस हवालदार रवींद्र राठोड आणि बडतर्फ पोलीस हवालदार प्रशांत कांबळे या दोघांनीही येत्या सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा जो आहे तो पोलीस प्रशासनाला आणि राज्य सरकारला दिलेला आहे दोन हजार सोळा साली झालेल्या नोटबंदीमध्ये अनेक मोठे भ्रष्टाचार झाले हे सर्वांनाच माहिती आहे त्याच भ्रष्टाचारातली एक ही घटना आहे याच चार पोलीस हवालदारांवरती त्या काळामध्ये नोटबंदीच्या काळामध्ये गंभीर गुन्हे म्हणजे खोटे गुन्हे दाखल करून यांना सात वर्षासाठी कारागृहात पाठवण्यात आलं होतं आणि त्यातील दोघांना सेवेमध्ये पुन्हा रुजू करून घेण्यात आलं मात्र रवींद्र राठोड आणि प्रशांत कांबळे यांना एक वर्ष झालं तरी अद्यापही सन्माननीय न्यायालयाने निर्दोष मुक्तता केल्यानंतर देखील के यांना ड्युटीवरतीच म्हणजे सेवेमध्ये पुन्हा रुजू करून घेतला जात नाहीये काय आहे हे सविस्तर प्रकरण आपण पाहणार आहोत नमस्कार मित्रांनो मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात रायगड टुडे मराठी मित्रांनो आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा साली या संपूर्ण देशामध्ये नोटबंदी लागू करण्यात आली रात्री आठ वाजता देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदीची घोषणा ही टेलिव्हिजन मार्फत केली आणि त्यानंतर संपूर्ण देशामधनं पाचशेच्या आणि हजारच्या नोटा ज्या आहेत त्या बंद करण्यात आल्या आणि त्यानंतर मात्र नवीन नोटा येणार होत्या पाचशेच्या आणि दोन हजाराच्या नवीन नोटांची वाट संपूर्ण देश पाहत होता काही दिवसांनी या नवीन नोटा आल्या देखील परंतु या नवीन नोटा प्राप्त करण्यासाठी अनेक तास बँकेच्या लाईनीत उभं राहायला लागत होतं आणि त्यावेळेला आठवड्यामधनं फक्त एकदा एक दोन हजाराची नोट दिली जात होती कारण दोन हजाराच्या नोटांचा जो आहे तो खूप मोठा तुटवडा त्यावेळेला देशात होता नव्यानं नोटा छापल्या जात होत्या आणि असं असताना रायगड पोलिसांकडनं छापेमारीमध्ये करोडो रुपयांच्या दोन हजाराच्या नोटा ज्या आहेत त्या छापेमारीमध्ये पकडल्या जातात आणि याच याच प्रकरणामध्ये कुठेतरी रवींद्र राठोड आणि प्रशांत कांबळे यांच्यासह आणि दोन पोलीस हवालदारांवरती दरोड्याचे गुन्हे दाखल केले जातात आणि या चार निर्दोष पोलीस हवालदारांना सात वर्षासाठी कारागृहामध्ये पाठवलं जातं काय आहे हे प्रकरण तर याच प्रकरणामध्ये चाळीस लाखाच्या दरोडाचा गंभीर गुन्हा या चार पोलीस हवालदारांवरती दाखल करण्यात आला यांना कुठचीही पूर्व सूचना न देता कुठचीही कल्पना न देता अचानकपणानं रातोरात यांना जेल बंद करण्यात आला आणि त्यानंतर मात्र यांनी जेलमध्ये राहून कायद्याचा सहारा सा? घेत लढाई आपली दिली आणि त्यातनं स्वतःला निर्दोष साबित केलं सन्माननीय न्यायालयाने या चौघांना निर्दोष साबित केल्यानंतर देखील आता सुद्धा रवींद्र राठोड आणि प्रशांत कांबळे यांना पुन्हा सेवेमध्ये रुजू करून घेतलं जात नाही आहे रवींद्र राठोड यांनी पोलीस प्रशासनाला असा प्रश्न विचारलेला आहे की ज्या व्यक्तीकडनं जे पालघर जिल्ह्यातनं आलेल्या चार व्यक्तींकडनं करोडो रुपयाच्या दोन हजाराच्या नोटा सापडल्या त्यांच्यावरती तुम्ही काय गुन्हे दाखल केले त्यांच्यावरती काय चौकशी लागली त्या नोटा कुठून आल्या या संदर्भात कुठचाही गुन्हा दाखल केला नाही परंतु आम्हा चार पोलीस हवालदारांना मात्र गंभीर गुन्हा दाखल करून जेलमध्ये पाठवण्यात आला आणि याच संदर्भामध्ये आम्ही रवींद्र राठोड यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतलेली आणि रवींद्र राठोड आणि प्रशांत कांबळे यांनी या संपूर्ण गोष्टीचा खुलासा देखील केलेला आपण पाहूया रवींद्र राठोड आणि प्रशांत कांबळे यांनी या संदर्भामध्ये काय माहिती दिलेली आहे साहेब तपासा अंतर्गत यांनी काय काय चुक्या केल्या आहेत आणि किती खोटं काम केलं याचे ठोस पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते पुरावे आम्ही न्यायपालिकेसमोर मीडियासमोर आणि जनतेसमोर इन कॅमेऱ्यामध्ये देण्याची आमची इच्छा आहे यापूर्वी साहेब आम्ही जर साहेबांची इच्छा असेल माझ्या पोलीस प्रशासनाची इच्छा असेल की हे ये पुरावे येऊ द्या जनतेसमोर बाहेर तर आम्ही द्यायला तयार होत साहेब मी नाव नाव न घेता साहेब सांगतो तुम्हाला ह्या प्रकरणात भरपूर पैशांचा दा, व्यवहार केला असेल हा प्रकरण धाकण्यासाठी दाबण्यासाठी आणि यात कोण आहे काय काय ते माझं मी तर बोलू शकत नाही मी छोटा माणूस आहे आपण न्यायव्यवस्था पोलीस प्रशासन विधिमंडळ न्यायविधी मंडळ सगळ्यांनी एकत्र येऊन आणि आपल्या देशातील प्रामाणिक लोकांनी एकत्र येऊन ह्या तपास ह्या ह्या प्रकरणाचा तपास करावा अशी माझी विनंती आहे साहेब आपल्या की माझ्या पोलीस प्रशासनाची आणि न्यायपालिकेची पवित्र प्रतिमा जनमानसात धुमिळ नको व्हायला ह्या ह्या कारणासाठीच मी अजूनपर्यंत गप्प बसलो पण जर माझ्या नोकरीचा आणि माझ्या कुटुंबाचा जर प्रश्न येत असेल हे जर आम्हाला रस्त्यावर जाणार असेल तर मग यांच्या यांनी केल्या चुकीचा कामाचा उलगडा या जनतेसमोर झालाच पाहिजे साहेब तर सर नोटबंदीच्या टायमामध्ये काही ज्या एक मोठी रक्कम जी आहे दोन हजाराच्या नोटांची त्या संदर्भात तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि तो गुन्हा सक्षलपणाने खोट आहे असंही कळतंय आहे आणि मग असं असताना सुद्धा उलट त्या याच्यामध्ये तुम्हाला उलटं बढती द्यायला पाहिजे होती किंवा तुम्हाला एक रिवॉर्ड किंवा अवॉर्ड द्यायला पाहिजे होता असं न करता तुमच्यावरतीच गुन्हा दाखल करून तुमची आयुष्यातली सात वर्ष जे आहेत ते आपल्याला एक काळी सात वर्ष आपल्या आयुष्यातली गेलेली आहेत या संदर्भात आपण पूर्ण खुलासा आज मीडियासमोर काय कराल साहेब नमस्कार माझं नाव रवींद्र अंबू राठोड मी रायगड पोलीस दलात दोन हजार दोन साली भरती आलो सतरा वर्ष प्रामाणिकपणे ड्युटी केली गुन्हा घडला त्यावेळी मी पोलीस हवालदार म्हणून पोलीस मुख्यालय येथे ड्युटीला होतो साहेब सहा जानेवारी दोन हजार सतरा रोजी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी तपासी अधिकारी आणि प्रमोद अशोक बडाक यांनी षडयंत्र रचून आमच्यावर गुन्हा दाखल केला नोटबंदीच्या काळात नवीन नोटांचा चाळीस लाख रुपयांचा आमच्यावर गुन्हा दाखल केला तपासी अधिकारी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी आणि प्रमोद अशोक बडाक यांनी फिर्यादीची काहीच चौकशी न करता नोटबंदीच्या काळात भारतामध्ये नोटबंदी असताना एक एक रुपयासाठी जनता तरसली असताना फिर्यादीने नवीन नोटा आणल्या कुठून ही चौकशी होणे गरजेचे असताना त्यांनी काही चौकशी न करता मा माझ्यावर आणि तीन पोलीस रायगड जिल्ह्यातील तीन पोलीस कर्मचारी यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला पोलीस अधीक्षक सुवेश हक साहेब बदलून जायची वेळ आणि नवीन पोलीस साहेब श्री पारस्कर साहेब यांनी रायगडचा कारभार स्वीकारण्याच्या मधल्या वेळेत यांनी गुन्हा दाखल केला फिर्यादी जर नवीन नोटांचा गुन्हा दाखल करतोय तर त्यांनी नो नवीन नोटा अनल्या कुठून नोटबंदीच्या काळात त्याच्या काळात पैसे म्हणजे मशीन आहे का हे असे त्याला चौकशी करायचं सोडून त्यांनी न नोटीस बजावता न काही करता न चौकशी करता आम्हाला फक्त बोलवलं की काहीतरी तपासाकार का काम आहे तुमचा सल्ला पाहिजे असं बोलून डायरेक्ट आम्हाला रात्री दोन वाजता गुन्हा दाखल करून आमच्या आतमध्ये टाकले साहेब तपास दरम्यान यांनी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद बडाकनी खोटे नोंदी घेतल्या स्टेशन डायरीच्या खोटा सी डी आर बनवला से रुपोट पाठवला हायकोर्टात खोटा असं भरपूर खोटं काम केलं आहे ते सगळे कागदपत्रे पुरावे माझ्याकडे आहेत आणि ह्या प्रकारात सदर सत्यता ही सगळे जनतेसमोर आणि पत्रकार समोर या यावी अशी माझी इच्छा आहे सर ज्या संदर्भातमध्ये त्या नोटांसंदर्भात आपल्यावरती जो गुन्हा झाला त्या नोटांची एकूण संख्या किती होती ते किती करोडमध्ये होते लाखामध्ये होते आणि ती व्यक्ती कोण होते ज्यांच्याकडे हे पैसे सापडलेले आहेत म्हणजे ज्यां साहेब सुरेंद्र लाभशंकर दडिया विमल मोफत विमल पटेल आणि तिसरा व्यक्ती होता विकास सिंग विकास परिस्थिती रायगड जिल्ह्यात हे पालघर जिल्ह्यातून आलेले आणि आम्हाला इन्फॉर्मेशन भेटलेली की आशाशे नोटबंदीच्या काळात कोणतरी पैसे घेऊन नवीन नोटा बदल बदलण्यासाठी येतो आहे तर आता भारतामध्ये नोटबंदी असल्यामुळं आम्हाला तर त्या गोष्टीचं काय कल्पना नव्हती की नक्की पैसे येतील की नाही आता पोलीस प्रशासन आणि पोलीस कर्मचारी प्रत्येक आपल्या इन्फॉर्मेशनवरच काम करतो साहेब की आपल्या राज्यात आपल्या एरियामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहावी त्यामुळे अशी खबरं का लगेच पोलिसांना तत्पर राहायला लागतो अशी खबर आली तेव्हा मी वनकुटी साहेबांच्या रायटरला पण फोन केला त्यांच्या एल सी बी कर्मचाऱ्यांना पण खबर दिलेली हेडक्वार्टरच्या मुख्यालयातली लोकांना पण खबर दिलेली जर पोलिसांना दरोडाच टाकायचा असतात तर एवढ्या जणांना फोन केला असता का गुन्हेगार कधी फोन करून गुन्हा करत नाही है। पण ह्यांनी मला रिवॉ रियो, रिवॉर्ड द्यायला पाहिजे माझा सन्मान केला पाहिजे परंतु जितेंद्र बोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बडांनी त्या भ्रष्टाचारी माणसाला वाचवण्यासाठी एक सच्च्या देशभक्त आणि प्रामाणिक लोकांवर गुन्हे दाखल केले मी आणि माझ्यासोबत तीन पोलीस कर्मचारी प्रशांत अशोक कांबळे आणि दोघ जण अजून आहेत असं चार पोलिसांना आम्हाला खोटा गुन्हा दाखल केला दोन इंजिनियर पोरं आहेत दोन सिव्हिलियन पोरं आहेत एक लेडीज आहे सगळे सुशिक्षित आहे तुम्ही पूर्व इतिहास पण पाहू शकता यांच्यावर एक कधीच गुन्हा दाखल झाले नाही त्या इंजिनियर पोरांनी कधी पोलीस स्टेशनची पायरी चढली नाही त्यांच्यावर एवढा गंभीर गुन्हा दाखल केला साहेब त्यांच्या शिक्षणाचा त्यांचा फ्युचरचा विचार केला पाहिजे आमचे वडील पण पोलीस खात्यात होते त्यांनी पैशासाठी किंवा आम्ही पैशासाठी कुठल्या निर्दोष लोकांना खोट्या कोणात गुंतवलं नाही तर प्रत्येक अधिकाऱ्याला माझं असं सांगणं आहे की तुम्ही उद्देश बघा गुन्ह्यांचं स्वरूप बघा का कदाचित काही काही लोक खोट्या गुन्ह्या खोटे गुन्हे पण दाखल होतात त्यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे साहेब परंतु जितेंद्र बोत्ताबा ओलकटीन प्रमोद अशोक बाडागने एका भ्रष्टाचारी माणसाला वाचवण्यासाठी प्रामाणिक लोकांचा कुटुंब उद्ध्वस्त केला साहेब आमचं आणि माझ्यासोबत जे लोकं आहेत ते साहेब जर सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान जर दर प्रशासनाने कुठला निर्णय घेतला नाही ह्या भ्रष्टाचारी लोकांवर तर मग आम्हाला शेवटचं पाऊल आम्हाला आ आत्मधन करायला लागेल तर माझी अशी विनंती आहे पोलीस प्रशासनाला आणि न्यायव्यवस्थेला की तुम्ही या भ्रष्टाचारी लोकांवर लवकरात लवकर गुन्हा दाखल करावे आणि ह्या प्रकरणाचा ह्या प्रकरणाचा जो गांभीर्य आहे आणि जी सत्यता आहे ती जनतेसमोर आणि सगळ्यांसमोर येऊ द्यावी मी नावनं नाव न घेता साहेब सांगतो तुम्हाला ह्या प्रकरणात भरपूर पैशांचा व्यवहार केला असेल हा प्रकरण धा झाकण्यासाठी दाबण्यासाठी आणि ह्यात कोण आहे काय काय ते माझं मी तर बोलू शकत नाही मी छोटा माणूस आहे आपण न्यायव्यवस्था पोलीस प्रशासन विधीमंडळ न्याय विधिमंडळ यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आणि आपल्या देशातील प्रामाणिक लोकांनी एकत्र येऊन ह्या तपास ह्या ह्या प्रकारचा तपास करावा असं माझी विनंती आहे साहेब आपल्याला साहेब तुम्हाला निर्दोष कोर्टाने जे न्यायालयाने आपल्याला निर्दोष साबित केलेला आपल्याला निर्दोष सोडण्यात आलेला आहे मग त्याच्यानंतर आपल्याला वास्तविक पाहता ड्युटीवरती पुन्हा आपल्याला रुजू करून घ्यायला पाहिजे होतं साहेब चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी तेवीस चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी आम्हाला न्यायालयाने अलिबाग शिक्षण कोर्टाने निर्दोष मुक्तता केली साहेब त्यानंतर तीन महिन्याच्या आतमध्ये चारमधील चार दोन पोलिसांना पोलीस प्रशासनाने हजर केलेली आहे परंतु मी रवींद्र रवींद्राम राठोड आणि प्रशांत अशोक कांबेला एक वर्ष होत आला तरी अजून खात्यामध्ये जॉईन नाही केले तर एकदा आम्ही सात वर्ष त्रास भोगून आलेलो आहे साहेब आणि बाहेर ये येऊन पण हे आम्हाला त्रास देत आहेत म्हणजे सगळ्या प्रशासनावर मी आरोप नाही घेत पण प्रशासनामध्ये जे भ्रष्टाचारी आणि घाणेडे लोकं बसलेले आहेत साहेब त्यांना त्यांच्यावर ते, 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 कारवाई झाली पाहिजे साहेब नाही हे असे खोटे गुन्हे भरपूर दाखल होतील आणि पोलीस प्रशासनाचं नाव खराब होईल साहेब मी मनापासून माझ्या पोलीस प्रशासन आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांचे सन्मान करतो त्यांचा आदर करतो मी माझ्या न्यायव्यवस्थेचा पण मी सन्मान करतो आदर करतो मी आजपर्यंत सात वर्ष फक्त केवळ अन्याय सहन केला आणि ये येऊन बाहेर पण येऊन मी अन्याय सहन केला केवळ न्यायव्यवस्थेसाठी आणि पोलीस प्रशासनासाठी की माझ्या पोलीस प्रशासनाची आणि न्यायपालिकेची पवित्र प्रतिमा जनमानसात धुमिळ नको व्हायला ह्या ह्या कारणासाठीच मी अजूनपर्यंत बसलो पण जर माझा नोकरीचा आणि माझ्या कुटुंबाचा जर प्रश्न येत असेल हे जर आम्हाला रस्त्यावर जाणार असेल तर मग यांच्या यांनी केला चुकीचा कामाचा उलगडा या जनतेसमोर झालाच पाहिजे साहेब त्यामुळे मी आज शेवटचा शेवटची भूमिका साहेब तुमच्यासमोर घेतलेली आहे साहेब प्रकरण हे फार मोठं प्रकरण आहे छोटं प्रकरण नाही आणि असं असताना सुद्धा इतकी वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा आज आम्हाला सुद्धा मीडियाला आज माहिती पडते आजपर्यंत ही एवढं मोठं प्रकरण का दाबलं गेलं का कुठच्या वृत्तपत्रामध्ये कुठच्या वृत्तवाहिनीवरती का हे प्रकरण उचललं गेलं नाही साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे साहेब एवढं गंभीर प्रकरण होऊन आपल्या देशातील प्रामाणिक आणि निर्दोष पोलिसांवर जर गुन्हा हो दाखल होत असेल नवीन नोटांचा तरी मग पत्रकार परिषद जर गप्पा आहे तर मी माझ्या पत्रकार बांधवांना एवढंच सांगतो की तुम्ही सत्याच्या समोर म्हणजे सत्याच्या पाठी ठामपणे उभे राहा ही खबर बातमी यायलाच पाहिजे होती साहेब पण तू प जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी असं म्हणतात मी म्हणजे एकदम कन्फर्म नाही सांगू शकत पण वनकोटी जिथं जातो तिथं सगळं मॅनेज करतो मीडियाला त्यामुळे त्यांची कुठली वादग्रस्त प्रकरण कुठलंही वादग्रस्त प्रकरण तो मीडियामध्ये येऊ देत नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत येऊ देत नाही साहेब थोडा ह्या विषयाच्या त्यां ह्या विषयाला भटकून बोलतो दोन हजार चौदा पंधरामध्ये जेव्हा ते एल सी बीला येऊन बसले तेव्हा सुरभी ज्वेलर्स पोयनाडमध्ये तो दरोडाचा गुन्हा दा दाखल झालेला होता भर म्हणजे संध्याकाळच्या टायमाला सुरभी ज्वेलर्सवर दरोडा पडला त्या दरोड्यामध्ये जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी एक सिनियर पी आय यांचा ड्रायव्हर मुख्य गुन्हेगार हे सगळ्या पोलिसांना माहिती आहे साहेब जर एखाद्या पोलीस अधीक्षक आपला पोलीस अधिकारी पी आय यांच्या साहेबांचा जर ड्रायव्हर साडेच गुन्हेगार असू शकतो मग हे पी आय जितेंद्र मोत्ता पाहून कुठे साहेब कुठलं हे जे असतील साहेब आपण विचार करा तर ही बातमी तुम्ही झाकून का ठेवली साहेब ते माझ्यापेक्षा तुम्ही जास्त ह्या विषयाला उडगडू शकता त्यामुळे तुम्हीच प्रसारमाध्यमाला विचारा की बाबा ही आतापर्यंत बातमी झाकून का ठेवली एवढं अन्य आहे सुद्धा माझे घरातले माझे घरातले पण इथं मंडळी उभी आहेत माझे घरातले आम्हाला जेव्हा सात वर्ष आतमध्ये ठेवलेलं तेव्हा माझ्या घरातले बिचारे दोन तीन पत्रकार माहिती देण्यासाठी गेले पण अजिबात पत्रकारांनी त्यांना दाद दिली नाही साहेब न्याय मागायला समजा पोलीस प्रशासन जरी एक दोन अधिकारी त्यांनी बसवले असतील तिथून न्याय मिळत म्हणून प्रसारमाध्यमात गेले साहेब आपल्या देशाचे चार आधारस्तंभ आहेत पोलीस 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 प्रशासन जेल प्रशासन न्यायविधी मंडळ विधीमंडळ आणि प्रसारमाध्यम यातली मुख्य स्तंभ म्हणजे आपली न्यायपालिका आहे प्रसारमाध्यम आहे तुम्ही प्रत्येक गोष्ट खरी जनतेसमोर यावी अशी माझी मनापासून इच्छा आहे नाहीतर जर सत्यता दडावण दडवण्यात आली तर बा साहेब हे भ्रष्टशाली लोक ना देशाला विकून घातील साहेब साहेब आत्ताचे जे पोलीस अधीक्षक आहेत रायगडचे साहेब यांच्याशी आपलं काय बोलणं झालं साहेब त्यांचं त्यांचा तर तेंच, या गुन्ह्याशी काही संबंध नाही पण माझी अशी अशी विनंती आहे माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण एवढ्या सिनियर पदावर बसता एक प्रतिष्ठित अधिकारी म्हणून तर फक्त माझं एवढं म्हणणं की तुम्ही सत्यता आणि निर्दोष लोकांना न्याय बसवता जर सत्यता तुमच्या समोर असताना तुम्ही का विलंब लावताय जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी आणि प्रमोद आषाडो बरा बडाकवर गुन्हा दाखल करताना बाकी माझ्या विरोध मला लोकांच्या विरोधात काही तक्रार द्यायची नाही आहे एक फिर्यादी साहेब आणि फिर्यादीसोबत आलेले दोन माणसं यांनी खोटी खबर दिली आणि जितेंद्र बोत्ता व बोत्तप्पा वनकोटी पी आय साहेब आणि एपीआय प्रमोद अशोक बडा यांच्या विरुद्ध मला तक्रार द्यायची आहे साहेब आणि जर पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्थेला वाढत असेल की बाकीच्या लोकांवर गुन्हा दाखल करावा की नाही तो तो साहेब त्यांचा प्रश्न आहे पण माझी तक्रार ह्या दोघांविरुद्ध आणि फिर्यादी विरुद्ध यांच्यावर है, गुन्हा दाखल झालाच पाहिजे साहेब तर एकंदरीत आता आपण सव्वीस जानेवारीला आत्मदहनाचा जर असं म्हणाले आहात तो आपला निर्णय म्हणजे पक्का आहे की जर यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाही ते सव्वीस जानेवारीला आपण आत्मदहन करणार साहेब मी असा लेटर सगळ्या भारतामध्ये आणि प्र प्रतिष्ठित व्यक्तींना पाठवून दिलेला आहे मी रवींद्र रवींद्राम राठोड आणि माझ्यासोबत अजून दोन कर्मचारी आहेत ते पण तुम्हाला का मुलाखत देतीलच तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्यावर अन्याय झालेला आहे आम्हाला न्याय हवा आहे साहेब तर न्याय अशा प्रकारे पाहिजे साहेब की ह्या ज्यांनी ज्यांनी गुन गुन्हे खोटे दाखल केले आहेत ज्यांनी ज्यांनी भारतीय संविधानाचा आणि कायद्याचा नियम मोडलेला आहे आणि आम्ही पुरावे पण दिलेले आहेत तर त्या अभो यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि आम्हाला न्याय देऊन आम्हाला पोलीस प्रशासनात पुन्हा आदर करावं मी माझ्या देशाला माझ्या पत्रकार मन बां बंधू भगिनींना आणि माझ्या पोलीस प्रशासन जेल प्रशासन न्यायविधीमंडळ आणि विधीमंडळ एकच प्रार्थना करतो माझ्या देशांना देशातील देशवासियांना की आपल्या देशाला आणि आपल्या पोलीस प्रशासनाला एक प्रामाणिक आणि देशभक्त पुरुषाची गरज आहे ह्या अशा भ्रष्टाचारी लोकांची साथ गरज नाही आहे आपल्या देशाला तर माझी एक विनंती आहे की आपण एक निर्दोष पोलिसाला न्याय देऊन या जे जे भ्रष्टाचारी आणि जे जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा हीच माझी विनंती आहे आणि अजिबात क्षमा माफी यांना देऊ नका कारण यांनी पोलीस प्रशासनाची बदनामी केली आहे न्यायव्यवस्थेची प्रवि पवित्र प्रतिमा यांनी ढोळस मिळवली आहे साहेब यांनी न्यायव्यवस्थेत जर खोटा सेल रिपोर्ट पाठवून देत असतील म्हणजे किती मोठा प्रकार असेल साहेब चाल चालेल नाही चालणार पण न्यायव्यवस्थेत भ्रष्टाचार नसावा साहेब कारण आपल्या देशाचा मुख्य आधारस्तंभ न्यायव्यवस्था आहे आणि जर जर चुकीचं काम होत असेल तर न्याय मिळायची अपेक्षा सर्वसामान्य माणूस कोणाकडून करणार आणि मी माझ्या मंत्री महोदयांना पण बोलतो की तुम्ही पण गप्प नकाराह राज ठाकरे तर दरवेळी पोलिसांच्या मदतीला येतात धावत आम्ही पण त्यांना प्रार्थना करतो की राजसाहेब आमच्यावर एवढा अन्याय होते आपण आपण स्वतः यात पुढाकार घ्या आणि जेव्हा आमच्यावर गुन्हा दाखल झाला तेव्हा कोण अधिकारी होता गृहमंत्री <गुण> साहेब कोण होते मुख्यमंत्री साहेब कोण होते वनकोटी साहेब स्वतः बोलत आहेत की वरून वरून आम्हाला आदेश आला आहे आता वरून कोणचा आदेश आला आहे ते तुम्ही साहेब त्यांच्याकडून विचारून घ्या म्हणून साहेब हा खोटा गुन्हा तुम्ही नका दाखल करू असा जर काही प्रकार झालेलाच नाही तर आम्हाला वरून आदेश आला आहे म्हणून साहेब खोटं आहे सगळं खोटं कुठं खोटं काम करायला आणि खोटं गुन्हा दाखल करायला तुम्हाला कोणी आदेश दा दिला वरून तर तुम्ही ह्याचे विचार बघा की वनकोटी साहेबांना कोणी आदेश दिला कारण एस पी साहेब नसताना ही कोणी दाखल केला तर आदेश याचा प्रश्न कोण आहे कोण आहे तो मोठा आहे ना वाचवणारा माणूस साहेब की एवढं चुकीचं काम करून संविधान तोडून खोटं काम करून जर हे अजून पण खात्यात आहेत आणि एक निर्दोष पोलीस खात्याच्या बाहेर आहे म्हणजे याच्यावर कोणतरी भ्रष्टाचारी मोठ्या माणसाचा हात आहे साहेब आणि साहेब माझी एक विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्रात सर्व पत्रकार बांधवांना एकत्र घेऊन या माझ्याकडे जे जे पुरावे आहे ते मी इन कॅमेऱ्यामध्येच देईल आणि माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे जेही माझं स्टेटमेंट घेणार किंवा कुठली जबानी घेणार ती इन कॅमेऱ्यामध्ये घ्यावी अशी माझी विनंती आहे साहेब तर कांबळे साहेब येत्या सव्वीस जानेवारीला या साहेबांसोबत आपण देखील आत्मदहन करणार आहात असं सांगितलेलं आहे तर आपण देखील त्या निर्णयावरती ठाम आहात का नमस्कार माझं नाव प्रशांत अशोक कांबळे मी दोन हजार सात साली रायगड पोलिसांनी भरती झालो मी आता सध्या पोलीस नाईक या पदावरती कार्यरत होतो आमच्यावरती अलिबाग पोलीस स्टेशन सेअ नंबर दोन हजार दोन हजार सतरामध्ये गुन्हा दाखल झाला होता नोटबंदीच्या कालावधीत तर पूर्ण माहिती आपल्याला राठोड साहेबांनी दिलेलीच आहे तर आम्ही आमच्या वरिष्ठांना अर्ज केला होता हजर करून घेण्यासाठी आम्हाला खात्यामध्ये कारण की आम्हाला कोर्टाने संपूर्णपणे या केसमधून एकही दोष रोग आमच्यावरती फिट बसलेला नाही आणि आम्हाला निर्दोष मुक्तता केलेली आहे तर आम्ही साहेबांना आमच्या वरिष्ठांना त्यांचा मान सन्मान ठेवून अर्ज केला होता जेणेकरून आम्हाला लवकर लवकर खर्चावरती हजर करून घेतील तर वरिष्ठांनी आमच्या या खटल्यातील दोन पोलिसांना हजर केले आणि आम्हाला साहेब तुम्हाला हजर करून घेण्यात येईल हजर करून घेण्यात येईल आम्ही गेले सहा महिने येऊन जाऊन तिथं फेऱ्या मारतो साहेब पण काही प्रत्युत्तर तिथल्या ऑफिस सुद्धा नाही आणि वरिष्ठांकडूनसुद्धा नाही मग आम्ही आम्ही आमची मानसिक स्थिती कुटुंबाची आर्थिक स्थिती पूर्णपणे खालावलेली आहे साहेब तर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही प्रकारे सवी ज्या या सव्वीस जानेवारी आहेत त्या सव्वी जानेवारीला आत्मधन करणार आहोत कारण की आमच्याकडे शेवटचा पर्यायच नाही जर आमच्या ज्या मागण्या आहेत या पूर्ण होत नसतील शासनाकडून न्याय पाहिजे सर आम्हाला न्याय मिळाला नाही तर शेवटी आम्हाला शेवटचा पर्याय तोच आहे आणि आम्ही या आमच्या निर्णयावरती ठाम आहोत जेणेकरून आम्हाला आपण आपले पत्रकार बंधू बांधव आम्हाला सहकार्य करावं हीच आपल्याकडे विनंती आहे असा एक प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमचे देखील बँक अकाउंट अध्यक्ष सील आहेत का सर माझं बँक अकाउंट जेव्हा अरेस्ट होतो आम्ही तेव्हा सी सील केलं होतं आणि त्यानंतर आम्ही कोर्टात अर्ज केला विनंती अर्ज केला त्यानंतर दोन जवळजवळ दोन अडीच वर्षानंतर बँक अकाउंट आमचा म्हणजे न्या न्यायालयाच्या आदेशाने सील तोडण्यात आला साहेब साहेब आमचे मोबाईल आमचा वॉलेट आणि काही काही सामान माझी का आमची ज्या जप्त खाण्यात आलेल्या होत्या ते अजून साहेब आमच्या ताब्यात दिलेले नाही कोर्टाचा आदेश झालेला आहे की जो मुद्देमाल पोलिसांनी तपासा अंतर्गत हस्तगत केला होता ते त्यांच्या ताब्यात देऊन यायचा पण त्या अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही साहेब तुम्हाला दोघांनी माझा एक प्रश्न आहे की जर आय समोर किंवा गृहमंत्र्यांसमोर पुन्हा एकदा तुम्हाला तुमची बाजू मांडावी लागली आणि त्यामध्ये खरोखर तुम्ही पूर्णपणाने निर्दोष आहात आणि तुम्ही ज्यांच्यावरती म्हणजे वनकोटी साहेबांवरती गुन्हा दाखल करावा अशी जी तुमची मागणी देखील आहे मग या संदर्भामध्ये वनकोटी साहेब हे निर्दोष आहेत तुमच्यावरती गुन्हे दाखल खोटे केलेले आहेत याच्या संदर्भात काही ठोस असे पुरावे तुमच्याकडे आहेत का की जे तुम्हाला सादर करता येईल अंतर्गत यांनी काय काय चुक्या केल्या आहेत आणि किती खोटं काम केलं याचे ठोस पुरावे आमच्याकडे आहेत आणि ते पुरावे आम्ही न्यायपालिकेसमोर मीडियासमोर आणि जनतेसमोर इन कॅमेऱ्यामध्ये देण्याची आमची इच्छा आहे यापूर्वी साहेब आम्ही सुद्धा जर साहेबांची इच्छा असेल माझ्या पोलीस प्रशासनाची इच्छा असेल की हे ये पुरावे येऊ द्या जनतेसमोर बाहेर तर आम्ही द्यायला तयार होत साहेब या यापूर्वी सर आम्ही जेव्हा न्याय या कारागृहात असताना या संदर्भात आम्ही ही सदर बाब जी आहे आमच्याकडे जे पुरा आहेत ती न्यायालयाच्या निदर्शनं आणून दिली तरी सुद्धा साहेब या प्रकरणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष दुर्लक्ष केले गेले न्यायवेशी पण यांच्या सुद्धा वरिष्ठांचा या गुन्ह्यात जे जे आहेत षडयंत्रात सामील त्यांचा त्यांचे धाकेदो तिथपर्यंत पोहोचले त्यांचा दबाव दब असल्यामुळे न्यायालयाने सुद्धा आम्हाला जवळजवळ सात वर्ष या खटल्यात बेल होणार असून सुद्धा बेल दिलेला नाही एकी पूर्व आमच्याविरुद्ध नसताना जाणून बनून साहेब सर्वसामान्य कर्मचाऱ्याला कसं दाबता येईल ते पूर्ण दिले जाईल पूर्ण दाखल लावून साहेब आम्हाला सात वर्ष पूर्ण आठवले आणि आता आम्ही आलो सुटलो आम्हाला हातपाय पडून विनंती अर्ज करून सुद्धा आम्हाला न्याय साहेब अन्याय विरुद्ध आवाज उठवला यांचा खोटा कारभार न्यायपालिकेसमोर पोलीस प्रशासनासमोर पुराव्यानिशी सादर केला ह्याचाच राग हे आमच्या सोबत काढत आहेत साहेब बरं आता सात वर्ष झाले या सर्व प्रकरणामध्ये आणि आपण आपल्या नोकरीपासून वंचित आहात मग तुमचं आता उदरनिर्वाहाचं काय कसं काय चाललंय कसं साहेब असं आता आम आमच्या वडिलांची कृपा आहे तर इकडून तिकडून वडील मदत करतात भाऊ बहीण पण ते पण काही काळापुरतं जाय साहेब त्यांची पण फॅमिली आहे त्यांचं पण कुटुंब आहे ते किती मदत करणार साहेब आता एक वर्ष होत आला साहेब आर्थिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती एवढी बिकट झालेली साहेब का यांनी आम्हाला पूर्ण खाली खा दाबून टाकलेलं साहेब आम्ही फंड काढण्यासाठी पण आम्ही गेलो की आमच्या जो सतरा वर्षाचा पगार जमा आहे तो आम्हाला मिळत यावा परंतु ती बोलते क्लार्क बोलले की प्रोसिजर आहे तुम्ही एस पी साहेबांकडे जावं लागेल आम्ही मग क्लार्क साहेबाकडे पण गेलो क्लार्क साहेब बोलले की तुम्हाला पहिले खात्यामध्ये यायला लागेल त्यानंतर पैसे दिलेच होतील साहेब जर यांनी आम्हाला दोन चार वर्ष खात्यामध्ये आप जमा आम्हाला जॉईनच नाही केलं तर मग परिस्थिती अजूनच बिकट होईल साहेब